काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या शहीदांना देगाव मुस्लिम जमाततर्फे श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. जम्मू काश्मीर पहलगाम झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशात संतापाची लाट उसळत असून त्याचाच भाग म्हणून आज देगाव येथील मुस्लिम जमातच्या वतीने पाकिस्तान विरोधात घोषणा देऊन निषेध करण्यात आला आणि पहलगाम हल्ल्या शहीद झालेल्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी देगाव मुस्लिम जमातचे सलीम नदाफ, रिजू मुल्ला, विनोद मिसाळ, आयान शेख, समीर सय्यद, इलाई नदाफ, अमीर शेख, अस्लम शेख, आसिफ चौधरी, आसिफ चौधरी, जुबेर नदाफ, तोफिक शेख, सोहेल शेख, गुलफाम नदाफ, हिरालाल शेख, दिलावर नदाफ, सलमान खान, नझीर शेख, सिकंदर शेख, अशफाक शेख समस्त नागरिक उपस्थित होते.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
जम्मू काश्मीरमध्ये जे दहशतवादी हल्ला झाला त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जे नागरिक त्यांचं दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू पावले त्यांना आम्ही पूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. सरकार जे निर्णय घेईल त्यांचा त्यांच्या पाठीमागे आमचा पाठिंबा आहे.
दहशतवाद्यांचा जो हल्ला झाला जम्मू काश्मीरमध्ये, त्या ठिकाणी मृत्युमुखी पावले पावलेले जे आपले नागरिक होते भारताचे, की ते अतिशय दुर्दैवी घटना होती की त्या सर्व लोकांना की आमच्या देगावमधल्या जे बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत आणि हिंदू बांधव आहेत, त्या सर्वांकडून आम्ही काय एकच प्रयत्न आमचा असा आहे की त्यांना भावपूर्ण श-, पूर्ण श्रद्धांजली आम्ही सगळेजण अर्पित करतो. आणि सरकारला आमचं एकच अशी इच्छा आहे की मोदी सरकार त्या घटनेसाठी जे काही निर्णय घेईल की त्याचा चांगल्या प्रकारे एक निर्णय घेऊन त्याला पूर्णपणे त्यांनी चांगल्या प्रकारे एक अस्तित्वात आणायला पाहिजे. आणि त्या सर्व जे मृत्युमुखी पडलेले लोक होते त्या सर्वांना न्याय भेटायला पाहिजे, अशा प्रकारे एक निर्णय घ्यावा. आणि सरकार जो काही निर्णय घेईल त्या निर्णयासोबत आम्ही सगळेजण एकजूट राहून त्याचा आम्ही समर्थ करतो. एवढेच बोलून आम्ही सगळं गावकरी जे आहेत आम्ही सगळेजण सरकार सोबत आहेत, एवढेच बोलतो आम्ही. भारत माता की जय, भारत माता की जय.